आर्वी येथे दहशत पसरविणाऱ्या महिलेला तडीपार करण्याची मागणी. गेल्या काही दिवसापूर्वी आर्वी येथे महिलेच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा प्रकार सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आला होता. मंदिर पाडण्यासाठी आलेल्या त्या महिलेला अडविण्यासाठी आलेल्या महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यानंतर आरोपी महिलेविरुद्ध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र असे असूनही त्या महिलेची दहशत अजूनही सुरूच असल्याने त्या महिलेला तडीपार करण्याच्या मागणीसाठी लातूरातील गांधी चौक येथे राधिका पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
सर्वांना जय श्रीराम. गेल्या एक वर्षापासून समस्त ग्रामस्थ असतील, तेथील चेअरमन केकान सर आहेत, पवार सर आहेत, हे ज्या काही घटनेला सामोरं जात आहेत त्यानुसार 22 तारखेला गेल्या महिन्यात जी घटना घडली ती प्रत्येक सोशल मीडियावरती व्हायरल झालेलीच आहे की बाबा ते 10-12 गुंडांना घेऊन आली. त्यानंतर तिथल्या ग्रामस्थांवर जे काही तिने दहशत करण्याचा प्रयत्न केला व त्यानंतर JCB घेऊन आल्यानंतर अंगणवाडी आणि मंदिर पाडण्याचा तिने प्रयत्न केला होता. ते अडवण्यासाठी गेल्यावर तिने अंगावरती गाडी घातली. ती गाडी घालून तेवढ्यावरही थांबली नाही. त्यानंतर तिने अजून काही लोकांना बोलून तिथे धिंगाणा केला. या सगळ्या घटनेमध्ये आपण पाहतोय की त्यांनी सरपंच असतील, उपसरपंच असतील, प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनातले काही अधिकारी आहेत, या सगळ्यांवरती हल्ला केला आहे. आज जर लातूरमध्ये आपण हे पाहतोय की लातूरच्या एवढं शांत शहर म्हटलं जातं लातूरला, तर हे लातूरला काळीमा फासणारीच घटना आहे ना. विचार केला तर बांगलादेश करून सोडला आहे पूर्ण. जर लातूरसारख्या ठिकाणी जर बांगलादेश आम्ही तर होऊ देणारच नाहीत, पण आम्हाला अपेक्षित तिच्यावरची कारवाई आहे. कारण आज सरेआम ती डायरेक्ट लोकांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करते, अनलिगल हत्यार यूज करते आणि जो कोणी व्यक्ती येतो त्याच्यासमोर ती एक महिला होण्याचा दुरुपयोग करत असते. मग माझी एवढीच इच्छा आहे की समस्त जे आर्वीचे ग्रामस्थ आहेत, केकान सर, पवार सर आहेत, यांना पोलीस प्रोटेक्शन मिळावं. त्यानंतर तिच्यावरती जे काही गुन्हे दाखल आहेत प्रत्येक पोलीस स्टेशनला, तर ते मला वाटते 9 ते 10 गुन्हे दाखल आहेत आणि क्रिटिकल आहेत सर्वच. तर माझी इच्छा आहे की तिला तडीपार करण्यात यावं आणि तिच्यासोबत जे काही गावगुंड ती घेऊन आली होती, ज्यांच्यामुळं आज त्या एरियातल्या लहान लेकरांना देखील त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी. आणि माझी प्रशासनाला अजून एक विनंती आहे की जे की SP साहेबांच्या हातात आहे की पोलीस प्रोटेक्शन मला पण आणि कॉलनीला पण पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि कुठंतरी या सगळ्या घटनेला आळा बसवण्यासाठी याच्यावर काय प्रतिबंध करता येईल, जेणेकरून या घटना वारंवार होणार नाहीत, एवढीच मागणी माझी प्रशासनाला आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.